संगणकाअभावी सदर बाजार येथील डिजिटल लायब्ररी बंद तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले उद्घाटन सदर बाजार येथील पंचशील भवनमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल लायब्ररीचे दहा महिन्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून होत असलेल्या या कामासाठी पन्नास लाख रुपये मंजूर झालेले परंतु लायब्ररीच्या बांधकाम व डागडुजीमध्येच हा निधी संपल्याने तेथे ते संगणक प्रोजेक्टर प्रिंटर हे साहित्य उपलब्ध झाले नसल्याचे आप पदाधिकारी व महापालिका अधिकाऱ्यांच्या संयुक्त पाहणीत उघड झाले या परिसरातील अभ्यासक तसेच विद्यार्थ्यांकरिता असलेल्या डिजिटल लायब्ररीमध्ये संगणकच नसेल त्याला डिजिटल कसे म्हणता येईल असा सवाल आपचे शहर महासचिव अभिजित कांबळे यांनी महापालिका अधिकाऱ्यांना केला यावर उपशहर अभियंता निवास पोवार यांनी अपूर्ण कामे प्राधान्याने करून घेऊ संगणक प्रिंटर प्रोजेक्टर ही कामे पूर्ण करून लवकरच ही रायब लायब्री सुरू करू असे आश्वासन पदाधिकाऱ्यांना दिले यावेळी कनिष्ठ अभियंता उमेश बागोल शहराध्यक्ष उत्तम पाटील समीर लतीफ विजय हेगडे उमेश वडर स्वप्नील काळे लखन मोहिते आदी उपस्थित होते पोलीस ऑफ इंडिया न्यूज मेडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर सह संपादक डॉ युवराज मोरे या सगळ्या त्यांच्याशी होऊन डिजिटल लायब्ररीची सध्या आहे खरं म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या डिजिटल लायब्ररीचं जे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊन डिजिटल लायब्ररी सुरू केलेली आहे विद्यार्थ्यांच्या उपयोगात येण्याकरिता त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब यांच्या हस्ते या डिजिटल लायब्ररीचं उद्घाटन झालं आणि राज्य नियोजन महामंडळाचे अध्य कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या फंडातून हा निधी उपलब्ध करण्यात आला जवळजवळ एक वर्ष संपलं तरी अद्यापपर्यंत ही डिजिटल लायब्ररी लोकांच्या उपयोगात नाही आहे आम्ही महानगरपालिकेकडे याचा पाठपुरावा केला पण या पाठपुराव्यामध्ये असं लक्षात आलं की पूर्ण पन्नास लाखाचा निधी संपलेला आहे पण अद्यापपर्यंत ह्या डिजिटल लायब्ररीमध्ये कम्प्युटर्स प्रोजेक्टर्स प्रिंटर्स काही उपलब्ध नाही आहे मग हा निधी गेला कुठं तर याची चौकशी झाली पाहिजे की आम्ही अशी मागणी करणार आहे आणि तत्काळ त्याचा नवीन फंड उपलब्ध करून ही लायब्ररी लोकांसाठी उपलब्ध करावी ही आम्ही महानगरपालिकेकडं मागणी केलेली आहे तर किती महिन्यात ही लायब्ररी सुरू करणार असं आश्वासन वगैरे काही केलेलं पाण्यासाठी आत्ता महानगरपालिकेचे जे उपशहर अभियंता आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एक महिन्यामध्ये ही लायब्ररी सुरू करून देऊ उर्वरित फंड कुठून काय सांगितलं काय आता त्याबद्दल त्यांनी काही सांगितलेलं नाहीये पण आमची मागणी आहे की जर फंड संपला असेल तर तुम्ही नवीन फंड उपलब्ध करा किंवा जुना फंड जो आहे त्याची आम्ही चौकशी करणार आहोत बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळ रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळ श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार